कैलासदादांना विजय भेटला, या संदर्भात काय सांगू इच्छिता?
आज खरं तर हा विजय निष्ठेचा आहे, हा विजय सर्वसामान्य जनतेचा आहे. धाराशिव जिल्हा हा आधीपासून शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि आज या विजयानं परत एकदा या मतदारसंघाने साबित केलेलं आहे, इथला माणूस, इथली जनता कायम उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पाठीमा पाठीमागं खंबीरपणे उभा आहे. खरं तर हा विजय प्रत्येक महाविकास आघाडीच्या पदाधिकारीला मी समर्पण करतो.
सध्या राज्यात जागा किती आल्यात आपल्या?
राज्यात एकूण महाविकास आघाडीच्या पन्नासपेक्षा जास्त जागा आलेल्या आहेत आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये एकंदरीत जे काही निकाल लागलेला आहे त्यावरून असं दिसून येतं की जनतेनं जो आम्हाला दिलेला कौल आहे तो कौल आम्हाला मान्य आहे. आणि धाराशिव कळंब मतदारसंघामध्ये जनतेनं कैलासदादा पाटील यांना प्रचंड बहुमतानं विजयी केलेला आहे. इथल्या प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तीनं कैलासदादांना प्रचंड बहुमत दिलेलं आहे. इथल्या प्रत्येक सामान्य महिलेनं कैलासदादांना विजयी केलेलं आहे. आणि मला वाटतं की जनसामान्यांच्या प्रयत्नातून इथली जनताच दादांचा प्रचार करत होती आणि त्या माध्यमातून आज हा संपूर्ण जनतेचा विजय आहे आणि तोच विजय येणाऱ्या पाच वर्षामध्ये कैलासदादाच्या रूपाने आम्हाला एक चांगला आमदार भेटलेला आहे.
दादाला आता मंत्रिपदाची काय ऑफर भेटेल का?
एकंदरीत राज्यातलं जे चित्र आता दिसतंय त्या चित्रावरून असं लक्षात येतंय की महाविकास आघाडी सत्ता स्थापन करू शकत नाही, मात्र एक आमदार म्हणून पुढच्या पाच वर्षामध्ये एक मंत्री ज्या पद्धतीनं काम करू शकतो त्याच पद्धतीनं दादा पुढचे पाच वर्षातला प्रत्येक दिवस इथेसाठी, शेतकऱ्यांसाठी, इथल्या तरुणांसाठी काम करतील हीच आम्हाला अपेक्षा आहे.